Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी रविवारी पार पडला. आमदार नितेश राणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. हा शपथविधी होताच आमदार आणि नितेश राणे यांचे ज्येष्ठ बंधू निलेश राणे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधलाय. नितेश राणे यांचा शपथविधी झाल्यानंतर त्यांच्या शपथविधी सोहळ्याचे फोटो शेअर करत निलेश राणे यांनी उद्धव ठाकरेंवर बोचरी टीका केली आहे. यावेळी ते काय म्हणाले पाहूयात. उद्धव ठाकरे, तुम्हाला सांगायला आनंद होतोय, 3 राणे 3 सभागृहात पोहोचलेत, एक खासदार, एक मंत्री, एक आमदार. तुम्ही 2005 पासून राणे कुटुंबाला संपवण्याचे टोकाचे प्रयत्न केले. काही काळ तुम्हाला यश मिळालं, पण आज नितेशला मंत्रिपदाची शपथ घेताना बघितल्यावर एक जाणीव झाली की देव काही काळ परीक्षा घेतो, पण नंतर जो प्रामाणिक आहे त्याच्यासोबत उभा राहतो आणि जो कपटी असतो त्याला काही काळ यश मिळतं, पण नंतर त्याचा बंदोबस्त होतो. उद्धव ठाकरे, तुम्ही कोणासोबत चांगले वागला नाहीत म्हणून तुमच्यावर ही परिस्थिती आली, अशा शब्दात आमदार निलेश राणे यांनी मंत्रिमंडळ शपथविधी सोहळ्यानंतर थेट ठाकरेंवर हल्लाबोल चढवलाय. राणेंना संपवता संपवता तुमचं काय झालं बघा, अशा शब्दात आमदार राणेंनी उद्धव ठाकरेंना डिवचलाय. आता तरी कुणासोबत कपटीपणानं वागू नका, तुम्हाला ही मी शुभेच्छा देतो, कारण पडत्या काळात समोरच्याला कमी लेखायचं नसतं. तुमच्या मुलांनाही अक्कल द्या, जर त्यांची घमेंड उतरली नसेल तर, नाहीतर तुमचं अजून कठीण होईल, म्हणत निलेश राणेंनी आपल्या एक्स अकाउंटवरून ठाकरेंवर जोरदार निशाणा साधलाय. यावेळी नितेश राणे यांचे मंत्रिपदाचे शपथ घेतानाचे फोटोही त्यांनी शेअर केले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.